गोष्टीची भीती वाटत होती तीच गोष्ट झाली. बारामतीमध्ये एका कार्यक्रमात बोलताना राज्याचे उपमुख्यमंत्री, राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवारांनी शेतकऱ्यांना सूचना दिल्या की एकतीस मार्च म्हणजे दोन दिवसाच्या आत कर्जफेडी करा, म्हणजे तुम्हाला आम्ही व्याजावर सूट देऊ शकतो. आता याच्यापुढे karjmafi नाही, karjmafi होणार नाही, karjmafi होईल या आशेवर राहू नका. महाराष्ट्र राज्यावर आर्थिक बोजा जबरदस्त असल्याने, पैशाची भयानक चुणचुण असल्याने हे karjmafi वगैरे सारखे कामं आता होणार नाही. बरोबर आहे, महाराष्ट्रात तसं पाहिलं तर चाळीस त्रेचाळीस हजार करोड रुपये लाडकी बहीण योजनेत, हजार करोडच्या वर लाडकी गाय योजनेत, शेतकऱ्याला इक्वल अनुदान देण्याच्या योजनेत, त्यामुळे karjmafi नाही. मग निवडणुकीच्या वेळेला घोषणापत्र बनवताना घोषणापत्र बनवणाऱ्यांची अक्कल का शेण खायला गेली होती का? तुम्ही सरकारमध्ये होते, अडीच वर्ष तुम्ही सरकारची सत्ता भोगली, त्यामुळे तुम्हाला देशाची राज्याची आर्थिक स्थिती माहीत होती काय होणार. तुमच्यापासून ते लपवलेलं नव्हतं. तुम्ही असं म्हणू शकत नाही की आम्ही आलो आणि आम्हाला एकदम खाली तिजोरी मिळाली. ही तिजोरी किती भरलेली होती, किती खाली होती, तिला किती छिद्र होते, ही सगळी गोष्टी तुम्हाला माहीत होत्या. त्यानंतर एवढ्या तातडीनं एका एका महिन्यात दोन दोन तीन तीन महिन्याचा एकत्र लाडकी बहिणीचा फंड हा फक्त मत विकत घेण्याचा एक प्रकार होता की नाही? त्यानंतर लाडकी गाय, गोमाता, शेतकऱ्यांना karjmafi करू अशा फोकनाळ्या मारायला तुम्हाला कोणी सांगितलं होतं? शेतकरी तुमच्या दारात तर नव्हते आले, पण शेतकऱ्यांची मतं घेण्यासाठी तुम्ही शेतकऱ्यांना थापा मारल्या आणि तुम्ही छोटी थाप, मोठ्या साहेबांची मोठी थाप, मोठी फोकनाळी. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी येऊन महाराष्ट्रात सांगतात की मी सोयाबीनला सहा हजार रुपये भाव देतो, चार हजार आठशे रुपये जे सोयाबीनला हमी भाव आहे तो सुद्धा देऊ शकत नाही. इतकं नाकारा सरकार हे.
शेतकऱ्यांच्या भल्याच्या गोष्टी करतं. निवडणूक आल्या की बळीराजासाठी, या शेतकऱ्यासाठी, कष्ट करणाऱ्या गरिबांसाठी की अडाणीसाठी? प्रश्न हा आहे की नेत्यांच्या पोट भरण्यासाठी इतका पैसा यांनी ओरबडला, एक पॅरलल इकॉनॉमी महाराष्ट्रात उभी केली या भ्रष्टाचाराच्या पैशांनी. त्या तानाजी सावंतचा पोरगा बँकॉकला चार्टर्ड घेऊन जातो, शेतकऱ्याच्या मुलाला बसचे पैसे नाही, हा अय्याशी करायला चार्टर्ड घेऊन जातो करोड करोड रुपयाचं. कुठला आणला पैसा? काय होतं सावंत? असंच नाही तीनशे पन्नास कोटी रुपयाचं काम तीन हजार दोनशे कोटी रुपयाला जातं. महाराष्ट्राचं भाग्य, पैसा गेला नाही. शेतकऱ्यांना काय देता तुम्ही याच्यावरच फार मोठा प्रश्न आहे. महाराष्ट्रात शेतकरी रोज आठ आत्महत्याचा ॲव्हरेज आहे. आठ शेतकरी आपला जीव देतात ॲव्हरेज. मराठवाड्यात दोन तीनचा ॲव्हरेज बसतो, विदर्भात दोन तीनचा ॲव्हरेज बसतो. का? तर शेतीचं कर्ज उतरवू शकत नाही. कसं उचलणार? हमी भावाच्या नावाखाली दिल्लीत बसलेला तो सुलतान, त्याला सुलतानच म्हणायला पाहिजे, कारण राजा सारखं आमच्या छत्रपतींसारखं काम कोणी करू शकत नाही. अक्षरशः आपल्या मित्र उद्योगपतींच्या तिजोरी भरण्यासाठी शेतकऱ्यांना दाबत असतो. शेतकऱ्यांना हमी भाव मिळत नाही, कित्येक ठिकाणी विजेचा पूर्ण दाबाची वीज मिळत नाही, पाण्याचे वांदेच आहेत. आणि आता शेतीवर जीएसटी जर आपण पाहिलं तर प्रति हेक्टर पंधरा हजार रुपये सिर्फ जीएसटीचा मारा आहे शेतीच्या खर्चात. एका हेक्टरला जर दहा हजार रुपयाचं द्रव्य खातं आणि बाकी ग्रोथ प्रमोटर्स वगैरे टाकले तर त्याच्यावर आपण अठराशे रुपये देतो. पन्नास हजार रुपयाचे जर खतं टाकले तर त्याच्यावर आपण अडीच हजार रुपये देतो जीएसटी. ट्रॅक्टर वापरला, त्याचे स्पेअर पार्ट, त्याचं डिझेल, याच्यावर पाच टक्के देतो जीएसटी, म्हणजे दोन हजार पाचशे रुपये. कीटकनाशके, तणनाशके हे जर वापरले तीस हजाराचे तर अठरा टक्क्यांनी चौपन्नशे रुपये त्याच्यावर जीएसटी देतो.
ट्रॅक्टर खरेदी म्हटलं किंवा इक्विपमेंट काही खरेदी म्हटलं तर त्याच्यावर पंधरा हजार रुपये आपण म्हणजे टोटल त्याचा जीएसटी सांगता येत. आता आयटम वाईज जर सांगितलं तुम्हाला तर ट्रॅक्टरच्या स्पेअर पार्टवर बावीस ते अठ्ठावीस टक्के जीएसटी आहे. कीटकनाशके अठरा टक्के, तणनाशके अठरा टक्के म्हणजे विडीसाइड्स, शेती अवजारे बारा ते अठरा टक्के, पंप शेतीमध्ये जो वापरला जातो पाणीसाठी त्याला अठरा टक्के, स्प्रे पंप औषधी फवारण्यासाठी जो पंप वापरतो फवारणी पंप त्याला बारा ते अठरा percent, P V C pipe जर इरिगेशन पाईपनी करतो म्हटलं तर बारा ते अठरा टक्के, सेंद्रिय खते बारा टक्के, रासायनिक खते पाच टक्के, डिझेल पाच टक्के. शेतीला भाव नाही, टोमॅटो फेकले जातात रस्त्यात, गोबी पंचवीस पैसे रुपये किलो कोणी पंचवीस पैसे किलो कोणी घ्यायला तयार नाही, वेअरहाऊसिंग नाही, पाणी नाही, वीज नाही, शेती खरी म्हणजे शेतमाल हमी भावात घ्यायला सरकारकडे पैसा नाही, बँकेचं कर्ज माफ करतो म्हणून लोकांनी मतदान केलं त्या आशेवर अक्षरशः लोकांना फसवून आता हात वर करणारे हे निर्लज्ज आणि बेशरम राजनीती, यांच्या जिभेला हाड नाही आणि यांच्या शब्दाला किंमत नाही. पंधरा लाख रुपये देतो म्हणून सांगितलं आणि मग अमित शहा म्हणाले अरे वो चुनावी जुमला था, तर सहा हजार रुपये सोयाबीन चुनावी जुमला, शेत खरेदी म्हणजे शेतीसाठी कर्जमाफी चुनावी जुमला. चुनावी जुमला म्हणजे निवडणुकीच्या फोकणाऱ्या असं म्हटलं तर चालेल. नीलमताई आता म्हणतात आम्ही एकवीसशे रुपये म्हटलं होतं ना.